नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
अकलूज nagarparishad निवडणुकीत प्रभाग क्रमांक पाचमध्ये महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री vijaysinh mohite patil व सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन jaysinh mohite patil यांचे नातू सयाजीराजे sangramsinh mohite patil निवडणूक रिंगणात उतरले आहेत. त्यांच्या विरोधात सर्वसामान्य व गोरगरीब घराण्यातील मोलमजुरी करणारे स्वाभिमानी समाजसेवक amol balkrushn mane यांनी राजे यांच्या विरोधात प्रजा म्हणून दंड थोपटले आहेत. ग्रामपंचायत स्थापनेपासून प्रस्थापित घराण्याला शह देणाऱ्या अमोल माने यांची पार्श्वभूमी जाणून घेऊयात. मल्हारी श्रीपती माने यांचा पिढीजात व्यवसाय बैलाला नाल म्हणजेच पत्रा मारणे असा आहे. ते लोहार समाजाचे आहेत. त्यांना पाच मुले तानाजी, शिवाजी, पंढरीनाथ, बाळकृष्ण व रमेश यांनी सुद्धा आपल्या वडिलांचा व्यवसाय केला आहे. दिवसेंदिवस कारखाना प्रशासनाने बजेट व ट्रॅक्टरच्या माध्यमातून ऊस वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू झाल्याने बैलगाडी ऊस वाहतूक कमी झाली आहे. त्यामुळे बैलांना पत्रा मारण्याचा व्यवसाय बंद करून सध्या माने परिवार कोणाच्या तरी दुकानात कामाला तसेच मेसचे डबे तयार करून आपला उदरनिर्वाह करून स्वाभिमानाने जीवन जगत आहेत. amol balkrushn mane दहा बाय दहाच्या खोलीमध्ये आई वडिलांसमवेत राहत आहेत. ते सर्व अतिशय आनंदाने राहतात. त्यांना पत्नीसुद्धा अतिशय सुसंस्कृत मिळाल्या आहेत. अमोल यांच्या मातोश्री सौ nanda balkrushn mane यांनी ग्रामपंचायत असताना शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्या वार्डामध्ये विरोधात उभा राहून हजाराच्या पुढे मतदान घेतले होते. असे हे माने परिवारातील सामाजिक कार्यकर्ते amol balkrushn mane यांनी भाजप व महायुतीकडून maji aamdar ram satpute यांच्या मार्गदर्शनाखाली अकलूज nagarparishad निवडणुकीत मोहिते पाटील घराण्यातील चौथी पिढी सयाजीराजे sangramsinh mohite patil यांच्या विरोधात उभे आहेत. राजा विरुद्ध प्रजा अशी निवडणूक अकलूज नगर परिषदेमध्ये पाहावयास मिळत आहे. या पार्श्वभूमीवर बारामती झटकाचे संपादक श्रीनिवास कदम पाटील यांनी स्वाभिमानी व धाडसी आई व पुत्र यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेऊन भावना जाणून घेतल्या आहेत. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते काय म्हणतायत.
आज आपण अकलूज नगर परिषदेमध्ये भाजप महायुतीकडून खऱ्या अर्थानं ही मायलेकरं या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा उभे राहिलेले आहेत. आपण पाहिलं की हे सर्वसामान्य कुटुंब आहे. अगदी त्यांना फक्त खरं हे दहा बाय दहाची फक्त राहायला जागा आहे, परंतु एक समाजसेवेचं व्रत घेऊन हे मायलेकरं या अकलूज नगर परिषदेमध्ये पहिल्यांदा उभा राहिलेले आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की नेमकं या प्रभागामध्ये असेल, गावामध्ये असेल, त्यांनी काय सामाजिक कार्य केलेत किंवा पुढं काय नेमकं या जनतेमधून त्यांच्या काय अपेक्षा आहेत ते आपण पाहूया. नमस्ते.
नमस्कार, मी प्रभाग पाचचा उमेदवार amol balkrushn mane व माझी आई nanda balkrushn mane.
आता हे तुम्ही निवडणुकीला खरं उभा राहिलेलं आहे, म्हणजे हे पहिल्यांदाच उभा राहते तुमच्या परिवारात का पहिलं कोणी उभा राहिलं होतं?
तसा माझा कुठलाही राजकीय वारसा नसून मागील दोन हजार पंधराच्या निवडणुकीमध्ये आम्हाला एक ठिकाणून तिकीट मिळालं. त्या तिकिटाच्या ग्रामपंचायतल्या सदस्यपदासाठी आईला उमेदवारी मिळाली. आम्ही मायलेकरांनी प्रभाग वार्ड क्रमांक चार जुना अत्यंत घरोघरी होम टू होम केलं आणि माझी सामाजिक कार्याची जी पोचपावती होती लोकांकडे, त्या लोकांनी आम्हाला एक हजार सत्तावन्न मतं मिळवून दिली आम्हाला.
त्यावेळेला असं विरोधामध्ये कोण होतं तुमच्या खरं?
त्यावेळेला मोहिते पाटील कुटुंबातील व्यक्ती म्हणजे शिवतेज मोहिते पाटील चार नंबरमधून उभा होते आणि त्यांच्यासोबत अदर दोन कास्टच्या महिला होत्या आणि आई ही माझी त्यांच्या महिलांच्या विरोधात होती. मग आम्हाला कोणताही मोठा पाठिंबा नसताना आम्ही आपलं माई लेकरं आणि चार जण मित्र कंपनी असे घेऊन फिरायचो. मग बघणाऱ्यालाही वाटायचं की येड्यावानी काय तर फिरत्यात, एवढा मोठा माणूस या गावात उभा आहे, त्याचं अख्खं कुटुंब मोहिते पाटील घराण्याला महाराष्ट्र ओळखते, मग ही काय करणार आहेत असे चार एवढ्या खोलीत राहणार लोक. मग आम्ही फिरत असताना असंच आमच्या धाडसावर आम्ही गेलो, लोकांपर्यंत पोचलो, लोकांचा विश्वास जिंकला. आम्हाला एक हजार एक हजार सत्तावन्न मतं मिळाली आम्हाला त्यावेळेला.
ही चांगली गोष्ट आहे. मग आता हे तुमचं जे काय व्यवसाय वगैरे काय तुमचं खरं उत्पन्नाचं साधन काय आहे खरं?
व्यवस व्यवसाय हा माझा आज्यापंजापासून आम्ही लोहार आहे जातीनं. आम्हाला बैलाला पत्र्याला नाल मारायचो आम्ही कारखान्यावरून. कालांतराने तिथं बजेट निघालं, ट्रॅक्टरची वाहतूक वाढली, त्यामुळे हा धंदा व्यवसाय एक मागील दोन वर्षापासून बंद पडलेला आहे. आता आमचा व्यवसाय म्हणजे आम्ही मेसचे डबे पुरवतो लोकांना. मग मेसचे डबे पुरवत असताना व्यवसाय पूर्ण करतो आणि जी काय असं रुग्णा रुग्णालयातनं मला फोन येतात किंवा एडी भटके असे जी काय वार बेवारस आहेत, वाटलं मला की त्यांना कोण अन्न देणार नाही, त्यावेळेला मी तिथं देत असतो जाऊन
म्हणजे हे समाजसेवेचं काम सुरू आहे.
समाजसेवेचं जास्त.
मग आत्ता मला सांगा, ह्या तुम्ही प्रभागामध्ये जे पाच उभा राहिलेला आहे त्या प्रभागामध्ये एक मोठं राजकीय घराणं ज्यांनी या अकलूज नगर परिषदेमध्ये प्रस्थापित घराणं म्हणून पाहिलं जातं, त्या जयसिंह मोहिते पाटलांचे नातू उभा राहिलेले आहेत.
बरोबर.
माजी उपमुख्यमंत्री vijaysinh mohite patil असतील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील आहेत, त्यांच्या घरामध्ये आमदार आहेत, असे रती महारथी त्यांच्या पाठीमाग आहेत. मग आता हे तुम्ही नेमकं मतदारांपर्यंत कशा पद्धतीनं जाताय?
आता खऱ्या अर्थाने ही लढाई जी आहे ती राजा विरोध प्रजा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं राणीच्या पोटी आता राजा जन्माला येणार नाही तर लोकशाहीमध्ये राजा ही मतपेटीत नाही येणार. त्यामुळं प्रभाग पाचमधनं मी आणि आईला प्रचंड बहुमताने लोक विजय करून शंभर टक्के आम्हाला निवडून देतील.
बरं, या प्रभागामध्ये साधारण कोणत्या जाती धर्माचे मतदार आहेत ह्याच्यामध्ये?
याच्यामध्ये जैन जैन बांधव, मारवाडी समाजाची पण लोक आहेत, मुस्लिम समाजाची लोक आहेत, खाटीक समाजाची लोक आहेत व इतर सर्व जाती धर्माची लोक आहेत. हे सगळ्यांचा सर्व जाती धर्माचा एक वार्ड आहे चांगला.
आता एक वेगळे असं की मुस्लिम जे बांधव आहेत ते थोडंसं भाजपला मतदान करत नाही, ते असं एक वेगळं चित्र असतंय. मग तुम्ही तर आता भाजप म्हणजे कमळाच्या चिन्हावरून उभा आहे, मग त्या मतदारांचं कसं तुमचं रिलेशन राहणार?
आता विषय असा आहे, तुम्ही जी मांडला ती मुद्दा योग्य आहे, परंतु मी माझ्याकडे येताना मुस्लिम बांधवाचं मुस्लिम बांधव आहे का कोण आहे असं बघितलेलं नाही. त्यामुळं मुस्लिम बांधव ही या प्रभाग पाचमधला प्रत्येक घराघरात मी पोचलेलो आहे मुस्लिम समाजाच्या. त्यामुळं आम्हाला अमोल भैया अशा नावाने हाक मारून माझ्याकडनं हक्काने कामं करून घेतात. त्यामुळं मुस्लिम बांधव ही इकडं तिकडं न बघता कमळ चिन्ह अमोल भैयासाठी बघून मला शंभर टक्के मदत करतील आणि मतरूपी आशीर्वाद देतील.
म्हणजे ते कमळ चिन्हाकडं न बघता अमोल माने हे बघून हे माने तुमच्या जे तुम्ही दोघंजण उभा आहे त्यांना निश्चितपणे मतदान करतील असं.
अमोल माने निश्चितपणे निश्चितपणे.
मग आता समजा ह्या जनतेची तुम्हाला सेवा करण्याची संधी जर दिली तर तुम्ही कशा पद्धतीनं या प्रभागामध्ये गावामध्ये खरं विकास करणार?
प्रभाग प्रभागमध्ये फिरत असताना अजून तरी कमीत कमी म्हणजे काय सुधारणा तर नाही जातात, ते म्हणतात ते ठीक आहे सुधारणा आहे, परंतु रस्त्याने जात असताना गटरी तुंबलेल्या आहेत. त्यापूर्वी गटरीचे कामं झालेत पण ती निकृष्ट दर्जाचे झालेत असं आपण समजू. कारण का जर कामं झाली चांगली तर पाणी वाहिलं असतं, गाळ दिसला नसता, मच्छर दिसले नसतं, काय झालं नसतं. परंतु आता आमचा एवढंच विजन असेल भारतीय जनता पार्टी पक्षाचा की लोकांना आम्ही निवडून गेल्यानंतर आम्ही जी काय त्या अजेंड्यामध्ये किंवा आमचं आमचं जे काय स्वतःचं व्यक्तिगत विकास करायचं ध्येय धोरण आहे. आता बऱ्याच ठिकाणी आम्ही फिरत असताना अजून लोक पत्र्यातच आहेत, मग ते त्यांना घरकुल नाही काय नाही, ही जी काय शासनाच्या किंमत आहेत आम्ही सगळं काय त्यांना देणार त्या लोकांना.
बरं, तुम्ही समाजसेवा करीत असताना नेमकं ह्या अकलूजच्या जनतेसाठी नेमक्या समाजसेवा म्हणजे काय केलंय तुम्ही खरं?
रक्तदान शिबिर घेतलेलं आहे, जे जे रेशन कार्ड बंद आहेत त्या अशा लोकांना आम्ही राष्ट्रीय मानवाधिकार दिन दहा डिसेंबरला असतो त्यावेळेला एक शंभर दीडशे कार्डे असे वाटलेले आहेत आम्ही, जेणेकरून अचानक जर रुग्णालयात दाखल झाल्यानंतर ऑनलाईन रेशन कार्ड लागतं, त्याशिवाय पुढची प्रोसेस होत नाही. मग हे जे आम्ही काळजी घेऊन या प्रभाग पाचमधल्या लोकांसाठी एक ऑनलाईन दीडशे कार्ड दिली, मग त्याच्यामध्ये मुस्लिम बांधवाची पण होती, काजी गल्लीतल्या भागातली होती, बागवान गल्लीतल्या भागातली होती, आम्ही देऊन टाकली त्यावेळेला कार्ड वाटप केले.
बरं, तुम्ही लोकांना आता ह्या प्रभाग क्रमांक पाच मधल्या लोकांना, मतदारांना एक काय आव्हान करता एक भाजपचा एक कार्यकर्ता म्हणून?
माझं आव्हान असंच असेल की एक राज्यात, केंद्रात आणि राज्यात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. केंद्रात नरेंद्रभाई मोदी, राज्यात देवाभाऊ आणि सोलापूर जिल्ह्यात जयकुमार गोरेभाऊ आणि आपल्या माळशिरस तालुक्यात आणि आता अकलूजमध्ये रामभाऊ. त्यामुळं मतदारांना हीच संधी आहे की परिवर्तनाची गरज आहे, परिवर्तन हे झालंच पाहिजे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीने आणि नगराध्यक्षपदाला एकदम सुशिक्षित शिकलेले आपल्याकडं nagaradhyaksh महिला आहेत उमेदवार, ते खाटीक समाजाचे आहेत आणि अत्यंत चांगलं त्यांचं शिक्षण आहे. पुढं चांगला कारभार होईल, आमची सगळी टीम चांगली काम करेल.
अं, नाव सांगा.
मी nanda balkrushn mane, प्रभाग पाचमधून उभे आहे. मी दोन हजार पंधराला ग्रामपंचायतच्या निवडणुकीला उभे होते. त्यावेळेस मला एक हजार सत्तावन्न मतं पडले होते. माझं काही अस्तित्व नसताना गृहिणी होते मी, पण माझ्या मुलाच्या ओळखीमुळं आम्हाला तेवढे जनतेने मतं दिली. पण पुढं आमचं काही झालं नाही. पण आत्ता नंतर पुन्हा एकदा आमचं दार ठोठवलं संधीनं, मग त्याचं सोनं करू आम्ही. आम्ही निवडून आलो की सगळंच करणार आम्ही गोरगरिबांचं, कारण आम्हीच गोरगरिबापैकी मोठे ग गरीब आहे. त्याच्यामुळं आम्हाला सगळ्यांचे दुःख जाणून घेऊ आणि त्याच्यावर काय असेल ते मार्ग काढू.
आता तुम्ही मतदारांचा ताई फिरत असताना ह्या माता भगिनी नेमक्या कशा म्हणते ते, काय म्हणते ते खरं?
त्या म्हणतात ना, लाडकी बहीण आणि कमळ आम्ही विसरणार नाही. आम्हाला दीड हजार रुपये मिळतात महिन्याला, एक गॅसची टाकी येते, लाईट बिल भागतं, आ दोन प्रश्न सुटतात त्यांचं, असं त्या बोलून दाखवतात. म्हणल्यावर आम्ही कमळालाच मतदान करणार.